आता राज्यामध्ये पाऊस येण्यासाठी अवघा पाच ते सहा दिवसाचा कालावधी बाकी आहे महाराष्ट्रातल्या बऱ्याचशा भागांमध्ये हाही पाऊस अतिशय जोरदार ते धुवाधार होण्याचा अंदाज आहे आणि परिस्थिती सुरुवातीला तो मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्रापासून तो करणार आहे ही आत्तापर्यंत ही माहिती तुम्हाला प्राप्त झालेली होती आता पावसाच्या स्वरूपामध्ये काही अडथळे देखील आहेत म्हणजे आता काय झालं आहे की बराचसा शेतकरी पाणी द्यायची वेळ आता आमच्यावर येणार नाही असं म्हणत होता पण कालपासनं गरमीची लेवल ही सांगितल्याप्रमाणे वाढते आहे त्यामुळे ह्या गरमीमुळे पाणी द्यायची वेळ शेतकऱ्यांवरती काही काही हलक्या जेवणीवरती येते आहे पण एक मात्र नक्की आहे मित्रांनो की या वातावरणामध्ये पाणी भरपूर असल्यामुळे पुन्हा रानची बडणं वारं सुद्धा याच्यामध्ये स्पष्टपणे मॉडेलनुसार व्यक्त होत आहे ते सुद्धा प्रकार घडतील मराठवाड्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रात जास्त प्रमाणामध्ये मित्रांनो या वातावरणाची जी काही मजल आहे आठ नऊला तो महाराष्ट्राच्या मराठवाडा पूर्व विदर्भ आणि दक्षिण महाराष्ट्रावरती प्रभाव टाकते पण त्याची जी काही लेंथ आहे तारखेनुसार ही खूप लांब टर्मची आहे आठ नऊला जर सुरुवात त्याने केली तर तो, तो सोळा ते सतरा ऑगस्टपर्यंत राहणार आहे हे पावसाचं स्वरूप तुम्हाला आहे विजांच्या कडकडाट पहिले दोन दिवस असणार आहे त्यानंतर तो जोरदार ते दुगोदार असणार आहे इथपर्यंत तुम्हाला माहिती समजली आहे जिल्हे आणि तालुके पाहण्याअगोदर एक विशेष सूचना आहे मागच्याही रीलमध्ये तुम्हाला दिले परवा दिवशी लाईव्हमध्ये पण दिले तो लाईव्ह तुम्ही शेअर केलंच नाही आहे अशा बऱ्याचशा अंतर्गत फेसबुक अंतर्गत तिथे माहिती दिली आहे की अतिशय भयंकर ह्युम्युडिटी म्हणजे गरमीची लेवल वाढते त्यामुळे सरपटणारे प्राणी हे थंड ठिकाणासाठी बाहेर निघायला लागतील कारण मला एक जणांनी व्हिडिओ पण पाठवलाय हो की साहेब आमच्यात तुम्ही सांगितल्याप्रमाणे निघलाय हे साहजिकच आहे गरमी निघणं आणि चाप वगैरे बाहेर निघणं तर आपण आथळलेले स्प्रिंकलर किंवा काही जण खडका जमिनीसाठी पाणी द्यायला सुरुवात आहे तर थोडं हातापायाकडे बघून काम करा हे तुम्हाला माझ्या माध्यमातून तुम सांगणं आहे आता जिल्ह्यानुसार अंदाज बघा नांदेड लातूर सोलापूर परभणी जिल्हा थोडाफार जालन्याचा भाग पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांना आजही स्थानिक वातावरणाचा कुठे मोठे दहा पाच टक्के भागांना तो पाऊस होत राहील पुढचे दोन दिवस असंच आहे सात आणि आठला वातावरण हे सक्रिय व्हायला लागेल त्यामध्ये लातूर निलंगा नांदेड पट्टा परभणी बीड थोडाफार जालन्याचाही भाग हिंगोलीचा ही भाग असा तो घ्यायला सुरुवात करेल जास्त मोठी व्याप्ती नाही आहे त्यानंतर याची परिस्थिती जी आहे ती आठ तारखेला मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यांमध्ये संध्याकाळच्या वेळेपर्यंत किंवा पाच सहा वाजेपर्यंत वातावरण हे सक्रिय होऊन जाईल कदाचित तो मध्यरात्री पण होऊन जाईल आणि नऊ दहापासून पश्चिम महाराष्ट्रातसुद्धा ज्याला आपण आईल्या देवीनगर परिसराच्या या भागासह नाशिक धुळे नंदुरबार पण ते पण काही ठिकाणी दहा अकराला आधी पण यांच्या भागामध्ये स्थानिक वातावरणचं उतरेल नंदुरबार वगैरे भागामध्ये जळगावमध्ये सुद्धा पण ती व्याप्ती मोठी नाही आहे तो पावसाला पाऊस आपण म्हणत नाही आहे पण जी काही जास्त भागव्याप्ती जी आहे ना मित्रांनो ती सरळ सरळ दहा अकरापासून ते पंधराच्या आसपास याच्यामध्ये आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये मागील दोन महिन्यापासून नवे नवे तर दरवर्षी दहा वर्षापासून जरी आपण इतिहास काढला तर पश्चिम मार्चला जून जुलैचा पाऊस चांगला पडत नाही पण इथे ऑगस्ट नंतर लेवलने होणारा पाऊस त्यांना चांगला पडतोय उदाहरणार्थ परतीचा परवास त्यांना चांगला पडतोय आता ह्या पावसामध्ये त्यांच्या पहिल्या पावसापेक्षा सुधारणा ही वाढ होणार आहे कमीत कमी पहिल्या पावसापेक्षा तीन ते चार पट जास्त हा पाऊस होण्याचा अंदाज आहे त्यामुळे ह्या धुळेकरांना अहिलेनगरकरांना नगरकरांना सांगलीकरांमध्ये काही भाग राहिले असतील धाराशिवमध्ये काही भाग राहिले असतील तर असे छत्रपती संभाजीनगरमध्ये पण भाग आहे तर आम्हाला असंही ऐकला ऐकायला मिळालं की बुलढाणा आणि अमरावती जिल्ह्याचे काही नांदगाव का वगैरे भाग देखील याच्यामध्ये आहे पण हा जो पाऊस आहे जास्त दीर्घकाळ टिकणार आहे त्यामुळे या पावसाची जी काही रेंज राहणार आहे ज्या पावसाची भागव्याप्ती काय असेल पहिले चार पाच दिवस मात्र तो कमी प्रमाणात आहे त्यामुळे तुम्हाला पहिला वाटेल की आमच्यासारखल्यासारखंच आम्हाला होतं की काय पण यामध्ये लाँग टर्म आहे हे होत नाही लगेच पुन्हा ऑगस्ट महिन्यामध्ये दुसरा टप्पा सव्वीस ते सत्तावीस जुलैला आहे हे पाच दिवसापूर्वी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेले फेसबुकला सुद्धा तर अशा प्रकारचे हे वातावरण टर्म आहे आता या वातावरणाचे जिल्हे बघा कोणत्या तारखेला कसे येतील मराठवाडा जो आहे तो नऊ तारखेला बऱ्यापैकी व्यापणार आहे मराठवाड्याच्या आ, नांदेड परभणी सोलापूर छत्रपती संभाजीनगर जालना हिंगोली यवतमाळ हा भाग देखील घेत घेत तो एम पी साईडला देखील जाणार आहे ब्रह्मपूर वगैरे भागामध्ये त्यानंतर सोलापूर पुण्याचा पूर्वेकडे भाग यामध्ये जी काही श्रीगोंदा कडाष्टी इंदापूर बारामती जी काही भाग आहेत हे सुद्धा बऱ्यापैकी घेणार आहे सांगली सोलापूर आणि नाशिकसाठी हा पाऊस थोडा लेट येईल बारा तेराच्या दरम्यानमध्ये येईल आधीही तिथे होईल पण जी काही आपल्याला व्याप्ती पाहिजे ही बारा तेरा ते त्या टायमिंगला मिळून जाईल त्यानंतर ता नऊ तारखेचा जो काही पाऊस आहे पूर्व विदर्भ सगळ्या जिल्ह्यांमध्ये आहे व्याप्तीच्या बाबतीत सात आणि सत्तर टक्के राहील तीस टक्के भाग यायला त्याला दोन तीन दिवस तसा कालावधी लागेल नाशिक क्षेत्रामध्ये ला हा पाऊस पहिले एक दोन दिवस बरसणार नाहीये तो तुरळक ठिकाणी बरसेल जसं की ज्या भागांना आधी पहिल्यापासून सूर्यदर्शन होत नाही त्या भागांना तो बसत आहे पण ज्यांना आहे मी यांची भाषामध्ये यांना बोलतोय तर हा पाऊस नऊ दहा तारखेला असं व्याप्ती करत जाईल आणि हे वातावरण सरळ सरळ सांगायचं म्हणलं तर दिसायला पश्चिमेकडून वाटेल आणि पूर्वेकडनं येणारा पाऊस आहे तर त्याच्यामुळे सगळ्यांना एक विनंती आहे हा पाऊस धुवाधार कदाचित अतिवृष्टीचे रडार सुद्धा महाराष्ट्रामध्ये पुन्हा बनायला लागतील त्यामुळे मी पहिले तुम्हाला याच्या अगोदर सांगितले की जवळपास तुम्ही पाण्याची हाव ठेवू नका असा मराठवाड्यांना आणि विदर्भांना सल्ला दिला होता तर आता त्याची प्रचिती ओल्या दुष्काळात सुद्धा ह्या पावसामुळे वाढेल आणि पुढचा पुन्हा दुसरा जो काही टप्पा आहे पोळ्याच्या प्रेडचा सरळ सरळ तो परतीच्या पावसामध्ये मोडतो की काय तशी परिस्थिती आहे तर आपल्याला ह्या दोन चार दिवसामध्ये मिळणाऱ्या संधीमध्ये आपली जी काही आहे। कामे आहेत खत बुरशी जे काय तुम्ही तुमच्या पद्धतीने वापरता ते करून घ्या आता सोलापूरची जी काही कंडिशन आहे सोलापूर तुम्हाला मी पहिलेही म्हटलं मराठवाड्यामध्ये आणि दक्षिण महाराष्ट्रामध्ये हा पहिली छाप मार मारणार आहे पूर्वोदयामध्ये खानदेशला तो नऊ दहा तारखेला सुरुवात करणार आहे नाही म्हणून नाही आहे पण दक्षिणेकडे इकडे भाग येईल पण व्याप्तीच्या बाबतीत धुळे नंदुरबार शहादा इकडे आपला धुळ नाशिक परिसरचा पूर्वेकडे भाग आहे नगर परिसर आहे की नाही पुण्याचा काही सोडलेला भाग वगैरे साईड यांना तो घ्यायला जवळपास तो बारा तेराच्या नंतर पंधराच्या आतमध्ये कवरिंगच्या बाबतीत आहे महाराष्ट्रात कधीही कोणत्याही तारखेला पाऊस द्या तो एक आणि दोन दिवसात भाग व्यापत नाही हे अजूनही तुम्हाला सांगतोय कारण की तुम्ही म्हणता आम्हाला तुम्ही अकरा बारा तारीख दिली आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर तुम्ही म्हणता त्या तारखेला आम्हाला आलं नाही आहे तुम्हाला मी अजूनही सांगतो तुमच्याकडे हाय प्रेशर आणि पाऊस पडल्याबरोबर तेथे वातावरण थंड होणं त्यामुळे हाय प्रेशर क्रिएट होणं आणि भरभर वारे वाहणारे हे प्रकार घडतात आता ह्या प्रकाराला इथून पुढे बराचसा ब्रेक लागत जाणार आहे आणि तुमच्या भागाची पावसाळी जी काही स्थिती आहे ही सुधारत जाणार आहे हे मात्र तुम्हाला ठामपणे सांगतोय आणि विशेषत अजूनही सांगतोय ज्यांना पाऊस कमी त्यालाच चांगला माल ह्या वर्षी होणार आहे म्हणजे अत्यंतही कमी नाही आहे जो मेंटेन आहे जो म्हणते आमच्या विहिरीला नाही पण आमच्या सध्या धकतंय असे शेतकरी सुक येणार आहेत मराठवाड्याची परिस्थिती आणि विदर्भातही अनेक भागामध्ये परिस्थिती अशी आहे की त्या शेतकऱ्याच्या हातातोंडशी आलेला घास हा सुकतोय जळतोय मर या लोकांनी मरते तुम्ही व्हिडिओज वगैरे आमच्या भागातले पाहतायत तर मित्रांनो अजून दोन टप्पे आहेत पावसाचे हा आहे नऊ दहा तारखेचा टप्पा आणि पुढचा आहे जवळपास पंचवीस सव्वीसच्या नंतरचा टप्पा आणि एक तुम्हाला अजूनही सांगतोय की आता तुम्ही काही जिल्ह्यांची नावं घेतात त्या जिल्ह्याच्या नावाच्या नावा। खाली मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि ही माहिती कॉपी